नमस्कार. तर या छोट्या ट्युटोरियलमध्ये आपण आज बघणार आहोत की एक्सेलमधील रोजना तुम्ही कशा प्रकारे हाईड करू शकता त्याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. रोजना हाईड करायच्या दोन पद्धती आहेत. त्याच्यातील सर्वप्रथम पद्धत आपण बघू. तर या पद्धतीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला ज्या रो हाईड करायच्या त्या रो सिलेक्ट करायच्यात. रो सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याच्यानंतर तुम्हाला राईट क्लिक करायची. राईट क्लिक प्रेस केल्याच्या नंतर तुम्ही माऊसवरती तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल हाईड नावाचं या ऑप्शन मेन्यूमध्ये, तर त्याला सिलेक्ट करून घ्यायचे. जसं का तुम्ही त्या हाईड या ऑप्शनला सिलेक्ट करता, तुम्ही इथे बघू शकता त्या तिन्ही पण रो ज्या आहेत त्या हाईड झालेल्या आहेत. या प्रकारे ही झाली पहिली पद्धत रो हाईड करण्याची. परत आणतो मी. आता दुसरी पद्धत बघूया आपण. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्हाला ज्या रो हाईड करायच्या त्या ती रो सिलेक्ट करायच्या. सर्वप्रथम रो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जायचे होम टॅबमध्ये. होम टॅबमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे सेल हा ऑप्शन दिसेल, सेल हा ग्रुप दिसेल. सेल या ग्रुपमध्ये तुम्हाला फॉर्मॅट हा ऑप्शन दिसेल. फॉर्मॅटला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर ती खाली यायचंय. व्हिजिबिलिटीमध्ये तुम्हाला हाईड आणि अनहाईड हा ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे हाईड रोज हा एक ऑप्शन दिसेल. आपण रोज सिलेक्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथं हाईड हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हाईड रोजवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या ज्या रो होत्या हाईड करायच्या होत्या त्या रो हाईड झालेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही रो डिलीट करत नाहीयेत तर रो हाईड होत आहे. तुम्ही इथं बघू शकता सहाच्या नंतर डायरेक्ट दहा हा क्रमांक आलेला आहे. सात, आठ आणि नऊ या तीन रो ज्या आहेत त्या हाईड झालेल्या आहेत. या प्रकारे तुम्ही या दोन्ही प्रकारचा वापर करून तुम्ही रोजला हाईड करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.